भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्ति के लिए निष्काम कर्मयोग परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगरपेठ नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे सामूहिक जंगल होम कार्य संपन्न झाले. त्या निमित्ताने एका भगवंताची चर्चा बैठक आयोजित केलेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता विश्वव्यापक परमेश्वर एक भगवान, भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. या परमेश्वरी कार्याला उपस्थित मानव धर्माचे संस्थापक समर्थ सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. या परमेश्वरी कार्याला चर्चा बैठकीला उपस्थित मातोश्री वाराणसी आई बाबा जुमदेवजी ठुमरीकर उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक कार्यकर्ता नरेशजी पराते साहेब गौरी मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक कृष्णाजी लांजेवार साहेब बोटगाव उपाध्यक्ष यांना माझा नमस्कार. आजच्या या परमेश्वरी कार्याला उपस्थित आदरणीय किसनजी मते साहेब कार्यकर्ता पेट्रोल पंप ठाणा यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर आदरणीय सर्व कार्यकर्ता उपस्थित सेवक सर्वांना माझा नमस्कार. तसेच उपस्थित या परमेश्वरी कार्याला उपस्थित सेवक सेविका बालगोपाल या सगळ्यांना माझा नमस्कार. आजची चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियम व सेवकाला अनुभव या विषयावर होत आहे. तर बाबांनी हा मार्ग सांगितलेला आहे, हा मानव धर्म आहे आणि माणसाने माणसासोबत माणुसकीने वागणे, तर माणूस हा माणसासोबत माणुसकीने कशा प्रकारे वागेल हा सर्वात मोठा प्रश्न आपल्या समोर आहे. बाकीचा विषय खूप मोठा आहे. मी मानव कसा बनेल आणि मी मानवतेचे कार्य कसे करेल आणि मला मानव बनवण्यासाठी काय करावं लागेल आणि मी कशा प्रकारे मानव बनवू भगवंता, हे परमेश्वरी कृपा सांगू शकते, माणूस हा प्रयत्न करू शकते.
या दैवी शक्तीच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे दुःख सर्वांचे दूर झाले आणि वचन दिलं की भगवंता, मी तुलाच मानीन, जीवनात मरेपर्यंत तुलाच मानीन. आणि या वचनावर दैवी शक्तीने कार्य केले आणि आपल्या जीवनामध्ये सुखशांती समाधान मिळालं. दुःख होते तोपर्यंत माणूस होतो आणि दुःखाचं निवारण झाल्यानंतर आम्ही माणूस आहो का, हे बी आम्हाला समजावं लागेल. बाबांनी तत्वशब्द नियम दिले आणि दिल्यानंतर त्याचं अनुकरण होत आहे का, मी करत आहो का? कारण मी मी हा शब्द चार वेळा आलेला आहे आणि म्हणून मी या तत्वशब्द नियमाचं पालन करतो का, हे आम्हाला स्वतःलाच विचारायचं आहे. तर बाबांच्या कृपेने अनुभवातून मार्गदर्शन करत आहो. मला प्रश्न पडला की भगवंता, तुम्ही दिलेले तत्वशब्द नियम मी फक्त तोंडानं म्हणतो, सकाळ संध्याकाळ वचन देतो, पण पालन होत नाहीये बाबा हनुमानजी. आणि मी कुण्या व्यक्तीला बोललेले शब्द नाही आहे, मी एका शक्तीला वचन देत आहो की मी जीवनात कधी विसरणार नाही आणि मी या तत्वशब्द नियमाचं पालन करीन. आणि वचन दिल्यानंतर मी पालन होत नाहीये माझ्याकडून आणि मला असं वाटलं की मी नाही करत आहे पालन. त्यामध्ये आहे राग आणणे बंद करणे. मला व्यसन नाही आहे, ना माझ्या वडिलांनी केले ना मला आहे. तर राग आणणे बंद करणे या नियमाचं पालन होत नाहीये बाबा हनुमानजी. आणि मी वारंवार तुम्हाला खोटे वचन देत आहो आणि एका परमेश्वराला जेव्हा मी खोटे वचन देत आहो, मला असा प्रश्न पडला की परमेश्वरा, मी तुमच्यासोबत खोटं बोललो, तुम्ही मला जीवन दिलं, तुम्ही मला हे आयुष्य दिलं आणि ज्याप्रमाणे तुम्ही मला हे सर्व काही दिलेलं आहे, मी तुम्हाला जेव्हा खोटं बोलत आहो आणि या वचनाचं जर पालन होत नाही आहे, तर मी किती मोठा गुन्हेगार आहो भगवंता. आणि मला गुन्हेगार बनायचं नाही आहे, मला तुमच्या दिलेल्या आदेशाचं पालन करायचं आहे. आणि भगवान बाबा हनुमानजी, मी हे खोटं बोललेलो आहो, हे मला मान्य आहे, मी तुम्हाला क्षमा मागतो बाबा हनुमानजी. मला या तत्वशब्द नियमाचं पालन तुम्ही करणारे आहे, करता करिता तुम्ही आहे, मी निमित्त मात्र मानव आहो. आणि म्हणून बाबा हनुमानजी, मला या तत्वशब्द नियमाचं पालन करायचं आहे अशी माझी इच्छा आहे. इच्छानुसार भोजन देणारे तुम्ही भगवान आहात. तुम्ही समोरून भगवान बाबा हनुमानजी या तत्वशब्द नियमाचं पालन माझ्याकडून करून घ्या, असा योग मागितला आणि त्या योगच्या मागे राग आणणे बंद करणे या नियमाचं पालन झालं.
हे कोण घडवलं? त्या शक्तीने घडवलं. आणि काऊन घडवलं? तर मी मान्य केलं की भगवंता, मी चुकलो, मला मान्य आहे, मला मान्य आहे मी चुकलो. आणि या चुकलेल्या वचनाचं जे मी वचन दिलेलं आहे, हे माझी महान चुकी झाली. आणि या चुकीच्या माध्यमातून त्या परमेश्वरी कृपेने हा योग दिला. दुसरा नियम आहे सेवकात आणि कुटुंबात एकता कायम करणे. आणि या नियमाचं जेव्हा पालन करायचं आहे तर काय आहे की कुणाला रागाने बोलता येत नाही, कुणाचा अनादर करता येत नाही आणि वाणीला सांभाळून बोलायचं आहे. पण हे कोणत्या शाळेमध्ये शिकवल्या जाते की आपल्या वाणीवर अंकुश ठेवा? आम्ही जे शिक्षण शिकलेले आहे त्या शिक्षणामध्ये एवढंच होतं का आम्हाला ड्युटी लागली पाहिजे, आम्ही आर्थिक ग्रोथने वरतं चढलो पाहिजे, आम्ही वरच्या पदावर गेलो पाहिजे, आर्थिक संपदा वाढली पाहिजे, या माध्यमातून आम्ही शिक्षण घेतलं. पण कुणाचे आदर सन्मान केला पाहिजे, तो परिस्थितीने कमी जास्त असेल तरी त्या व्यक्तीच्या वया मर्यादेच्या माध्यमातून आपल्याला बोलायला पाहिजे आणि त्याच्या अंतःकरणापासून त्याचा आदर केला पाहिजे. कारण बाबांनी सांगितलं की हर आत्म्यामध्ये मी भगवान पाहतो आणि मी कुठे पाहत आहो? हा प्रश्न माझ्या मनात निर्माण झाला की भगवंता, मी कुठे पाहून राहिलो, मला काही समजून राहिलेलं नाही. आणि असा मार्ग आहे की असा कधी जगा वेगळा शक्ती जागृत आहे, तुमच्या आमच्यामध्ये आहे. आणि ही परमेश्वरी शक्ती कशी समजेल, कसं समजून या विषयाला कार्यकर्ता लोक मार्गदर्शन करतात. पण तुम्हाला खरं सांगतो, अंतःकरणापासून आमची ऐकण्याची तयारी नाही आहे. आम्हाला असं वाटतं की मी काहीतरी शिकलो आणि या अहंकार हा जो आमच्या मनात निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळेच, या अहंकारामुळे आमचं पतन होते. आणि परमेश्वरी शक्तीचा गुणगान करणे, परमेश्वरी शक्तीला समजण्यासाठी, जी दैवी शक्तीच्या कृपेने जे प्राप्त करण्यासाठी जो आपल्याला योग पाहिजे आहे, त्या योग तो आपल्याला मिळत नाही आहे, कारण आमच्यात काहीतरी कमी आहे. आणि म्हणून बाबांनी म्हणलेलं आहे की ये आकार है, ये आकार में ही विकार है, इस विकार को जब नष्ट करोगे तब भगवान से संबंधित बनोगे, अन्यथा नाही. विकार आहे आणि हे मला मान्य आहे भगवंता, माझ्या आकारातला विकार काढा. दैवी शक्तीला आम्ही काय मागतो? आम्ही काय मागतो भगवंताला की भगवंता, मला धनी बनव. काय धन, संपदा, मान, प्रतिष्ठा सर्व काही दे. अरे, हे मागितल्यानं कसं? परमेश्वरी शक्ती जागृत आहे, भगवंत तुमच्या जवळ आहे, तुम्ही जे मागाल ते द्यायला तयार आहे. म्हणून बुद्धी आपल्याला अशी पाहिजे. कशी पाहिजे? तर बुद्धी अशी पाहिजे की ज्याप्रमाणे आम्ही वागतो, आम्ही भगवंताचं जर बनायचं आहे तर त्या परमेश्वराने दिलेल्या शब्दावर आम्ही कार्य करू शकलो पाहिजे. वचन दिलेलं आहे, त्याचं पालन झालं पाहिजे. नाही तर वचनाचं जर पालन होणार नाही तर परमेश्वरी कृपा सहकार्य करणार नाही. आणि म्हणून बाबांनी म्हणलेलं आहे की दिलेल्या आदेशाचं जर पालन हा सेवक करेल तर भगवान त्याच्या शब्दावर उभा राहून त्याचे कार्य करेल.
तर भगवंताला दैवी शक्तीने हा योग दिला आणि भगवंताला म्हटलं की भगवान माझ्या जवळ आहे आणि परमेश्वरी कृपेच्या माध्यमातून 11 वर्ष काम नाही झालं, मनाची पूर्ण छिन्न भिन्न झालं, बाबा जुमदेवजीला पाहिलं नाही आणि 98 मध्ये मार्गात आलं. आल्यानंतर या मंचकावर बाबांसोबत सानिध्य लाभलेले पुष्कळ सारे कार्यकर्ता मार्गदर्शक आहेत आणि जेव्हा ते मार्गदर्शन करत होते तेव्हा मला जेव्हा त्यांचं वाक्य माझ्या कानावर येत होतं, मी ज्याप्रमाणे खाली बसून यांचं ऐकत होतो, यांचं म्हणणं राहत होतं का बाबांनी असं सांगितलं, बाबांनी या प्रकारे सांगितलं, पण मला तर बाबांनी काहीच नाही सांगितलं, मी बाबाला पाहिलं नाही. तर मी भगवंताला म्हटलं की भगवान बाबा हनुमान जी, ये मार्ग मुझे नहीं समझा, आप समझा के बताइए. दैवी शक्ती जागृत आहे, ती अंतःकरणात विराजमान आहे आणि भगवंताला तो योग मागितला, परमेश्वरी कृपेच्या माध्यमातून योग आला आणि कार्य व्हायला लागले. तर जागृत शक्ती आहे, कार्य इमानदारीने करायचे आहे, भगवंतासोबत बेईमानी नाही करायची आहे आणि इमान हाच भगवान आहे. जर इमान जर आमच्या अंदर असेल तर भगवान आम्हाला सहकार्य करेल, अन्यथा करणार नाही. बोलणारे पुष्कळ आहे, अनुभवाच्या माध्यमातून एक अनुभव सांगतो. बाबांच्या कृपेने जे जे मनात निर्माण केलेल्या इच्छा आकांक्षा परमेश्वरी शक्तीच्या माध्यमातून पूर्ण झालेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या होतात. फक्त फक्त दिलेल्या वचनाला विसरायचं नाहीये आणि मी या शब्दाकडे जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे आणि मी या शब्दाला जर विसरलं तर सगळं विस्कळीत होईल. कारण आपण परिवारात पाच लोक राहतात, पाच लोक एक वचनी नाही आहेत. प्रत्येकाची जिम्मेदारी प्रत्येकाला सांभाळायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीने दिलेल्या वचनाला जागायचं आहे. आणि मी एका भगवत कृपेला वचन दिलेलं आहे, ज्या परमेश्वराने एवढे मोठे दुःख जे जिथे जिथे गेले तिथे तिथे समाधान मिळालं नाही आणि एक बाबा हनुमानजी नावानं जेव्हा नाव घेता क्षणी त्या शक्तीने जो सहकार्य दिला, जो सहयोग दिला, तो काही साधारण नाही आणि आपल्या जीवनात आलेला हा अनुभव आहे. म्हणून त्या शक्तीला दिलेले वचन कधी जीवनात विसरू नका आणि अंतःकरणामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये आपली एक प्रकारची एक गाठ बांधून ठेवा की मला या परमेश्वरी शक्तीच्या कृपेने वागायचं आहे, त्या विचाराने मला चालायचं आहे. मी जीवनात कधी या परमेश्वरी कृपेच्या दिलेल्या आदेशाचं, दिलेल्या तत्वशब्द नियमाच्या विरुद्ध कार्य करणार नाही जीवनात, असं मी सत्य वचन देतो. असा मनात निर्धार करून आपले जीवनामध्ये कार्य करा. मला आलेला अनुभव, अनुभव पुष्कळ आले. मी शॉर्टकटमध्ये थोडा अनुभव सांगून देतो. माझ्या आईची तब्येत खराब झाली आणि तब्येत खराब झाल्यानंतर माझ्या आईचं म्हणणं आलं, शनिवार दिवस होता, माझ्या आईचं म्हणणं आलं का मला दवाखान्यात न्या. माझ्या आईने मला जेव्हा दवाखान्यात न्या म्हटल्यानंतर तिच्या शब्दाचा आदर करून तिला दवाखान्यात नेलं. रंगारी डॉक्टर भंडारा नेल्यानंतर डॉक्टरकडे नेलं. माझा भाऊ सुद्धा माझ्यासोबत होता. नेल्यानंतर डॉक्टर साहेब ऑपरेशन थिएटरमध्ये गेले होते आणि त्यांनी नर्सनी सांगितलं, "सर येत आहे, 2 मिनिटं बसा."
मला कुठेतरी कार्यक्रमाला जायचं होतं, तर मी माझ्या भावाला सांगितलं, मी गाडी धुवून येतो आणि माझ्या भावाला तिथंच ठेवलं. ठेवल्यानंतर डॉक्टर साहेब आले आणि त्यांनी सांगितलं की पेशंटला दोन इंजेक्शन द्यावं लागेल आणि इंजेक्शन दिल्यानंतर जर आराम नाही झाला तर सोनोग्राफी काढावं लागेल. मी गाडी धुवायला गेलो होतो टू व्हीलर आणि मी गाडीवरच होतो. माझ्या भावाचा फोन आला की डॉक्टर साहेब म्हणतात म्हणे भाऊ की दोन इंजेक्शन द्यावं लागेल, नाही तर सोनोग्राफी काढावं लागेल. मला असा माझं मत होतं की आईला बीपी की थोडासा कमी जास्त झाली असेल. तर माझ्या भावाने जेव्हा मला सोनोग्राफी म्हटलं तर मला असं वाटलं, असं काय झालं बा? तर बघा, परमेश्वरी शक्ती 24 तास जवळ आहे आणि मी या गोष्टीला खूप मानतो की भगवान जवळ आहे आणि तो 24 तास आहे. मी गाडीवरच होतो. मी म्हटलं, भगवान बाबा हनुमानजी, माझ्या आईला काय झालं? आणि मनात असा आवाज आला की आईला बोलण्या चालण्या वागण्यामध्ये आणि जे काही शब्द मी बोललेले आहे भगवंता, ती माझी चूक झाली, मी माझे शब्द मागं घेतो आणि मला भगवंता समाधान द्या. तर याच प्रकारे मी फोनवर बोललो. निलेश म्हटलं माझ्या भावाला, तू आईला सांग. त्याचं म्हणणं होतं का भाऊ तू आईसोबत बोलून घे. मी आईला सांगितलं की आई, बोलण्या चालण्या वागण्यामध्ये, कर्म करण्यामध्ये भगवंता मी चुकलो आणि जे काही शब्द मी बोललेले आहे भगवंता रागाच्या भ्रमात, ते मी शब्द मागं घेतो, भगवंता मला समाधान मिळवून द्या. तर आईने हे शब्द सोडवले. फोन खाली ठेवला, गाडी चालवतच होतो मी आणि थोड्या दूर गेल्यानंतर भगवंता काय झालं असं मी मुखातून वाक्य निघले. आराम झाला असा आवाज मनात आला. आईला फोन लावला आणि म्हटलं, आई तुला आराम झाला? हो म्हणते, मला आराम झाला. म्हणलं, तू ॲटोनी येऊन जा निलेश. सांगण्याचं तात्पर्य हे आहे, शक्ती जागृत आहे, आज बी पकडल्याशिवाय ठेवत नाही. अनुभव खूप आहेत, कारण शक्तीच्या कृपेने आलेले आहे, माझं काही नाही. जसा भगवान बाबाला प्राप्त झाला, आज एवढे साधू संत झाले, भगवान कुणाला प्राप्त होऊन नाही राहिला, पण तो भगवान आपल्याला बाबांनी जसाचा तसा दिलेला आहे. तुम्ही जसं म्हणाल तसं होईल, परंतु या मार्गात मरावं लागते आणि जिवंत सगळ्यात राहण्याची सगळ्यांची विचारधारा आहे, मरण्याची कुणाची विचारधारा नाही आहे. आणि जेव्हा मरालच नाही तर भगवान उभा होणार नाही, हे परम सत्य आहे सेवक बांधवांनो. म्हणून बाबांनी म्हणलेलं आहे की सेवक मरा तो भगवान खडा हुआ और भगवान ने संभाल लिया इसको. ज्यावेळेस दुःख होते तर बाबा बाबा बाबा, कार्यकर्त्यानं म्हणलं खाली बस, तर खाली बसल्याशिवाय राहत नव्हतो. पण आज पॅन्ट खराब होईल म्हणून खाली बसायची तयारी नाही आहे. ही परम सत्य गोष्ट आहे. म्हणून मरावं लागते. हा भगवान तुमच्या जवळ आहे आणि मेल्याशिवाय होणार नाही. विषय आईला आराम झाला, पण माझ्या आईला एक प्रश्न पडला की मी काल रात्री जे काही मी रागाच्या भ्रमात बोललो ना, माझ्या पतिदेवाला सांगितलं, माझ्या मुलालाही नाही सांगितलं, माझ्या सुनेलाही नाही सांगितलं, कोणालाच मी जे बोललेले वाक्य सांगितले नाही आणि ना कोणी ऐकले, पण माझ्या मुलाला सांगितलं कोणी? कोण सांगल? तर हा भगवान एवढा जागृत आहे. म्हणून माझं एकच मत आहे का दैवी शक्ती काय आहे आम्ही आज बी नाही समजू शकून राहिलो. आणि म्हणून अंतःकरणापासून, पवित्र भावनेतून, मनातून परमेश्वराला शरण जा आणि भगवंताला निवेदन करा की हे भगवंता, जे काही माझे विचार आहेत, जे काही माझ्या मनामध्ये जे एकामेकाविषयी जे द्वेष ठेवत आहे, कोणाप्रती माझ्यामध्ये क्लेश असेल, कुणी मला शिव्या जरी दिल्या असेल, तर परमेश्वरा मला चांगली दृष्टी दे, चांगले विचार दे, चांगला भाव दे आणि अंतःकरणापासून मला पवित्र विचारधारेच्या माध्यमातून परमेश्वरी कृपेचा योग दैवी शक्तीच्या कृपेने आलेला आहे. बोलणारे पुष्कळ आहे, म्हणून बाबांच्या दिलेल्या आदेशाला समजा, बाबांना दिलेले वचनाला स्वयं मी दिलेला आहे, याला समजून चाला आणि इमान येणारे व्यवहार करा. कुणाचे पैसे 1 रुपया जरी घेतला असेल तर इमानदारीने वापस द्या, बेईमानी करण्याची नियत नको ठेवा. जर इमान जर नाही आहे तर भगवान राहणार नाही. म्हणून ईमान गया तो भगवान गया हे बाबांनी सांगितलं. म्हणून इमानदारीने चाला, बेईमानी नाही. आणि सगळ्याच्या प्रती चांगला आदर सन्मान ठेवून बाबांच्या तत्वशब्द नियमाचं पालन करा. एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि परमेश्वरी कृपेचा सुद्धा आभार मानतो. आणि आपण ऐकून घेतलं, आपल्या सर्वांचं मी आभार मानून आपल्याला मी नमस्कार करतो.